हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आताच सगळं हे केलं, काय म्हणतात, झंपराला हात शिलाय हुक लावली. दाजी आला तुमचा दाजी. ते काय बाजरी गोची गोणी घेऊन आल्या, ते गव्हाची गव्हाचं गोणी घेऊन आलं. काय आणलंय काय आणलंय? थांब हा बघ, मला तर उभा राहिलं तरी चक्कर येते भावा बहिणी.
मी तुला धरू लागत.
थांब ग. ही काय झालंय, फॅन लावलाय तिथं आहे का, पोरचे धुवून काढलाय. मला आहे ना चक्करच येते उभा राहिलं तरी, गळातल्यावानी होतंय.
नीट नीट एक पाय दुसरा
पोरगी मला धरायला बघितलं का आता. ही दाजी आलं तुमचं, आले बाई दाजी आले दाजी.
गाडी उभा.
धरू काय गाडी? अव गाडी वाकडी व्हायला लागली. येऊ काय गाडी? हा ए शिवन्या माग हो, पिऊ इकडे ग. ए अपूर्वा इकडे. नाही तुला काय आणलं, मस्त कपाट गज भरलंय तुझ्यासाठी. धर. तिकडे बापाला गाडी धरावं लागल. इकडे इकडे हो, उलटा नको धरू, दिसत नाही काय.
असं कसं असं
ह्या साईडला धरायचं म्हणजे दिसत.
असं मला तर ह्या हाताने धरताच येत नाही नीट नाटक.
इकडून इकडे इकडे गाडी धरती तुमच्या दाजीला. काय गहू आहे ना, गहू आणलाय गहू. बया गाय वाकडी तिकडी होती गोणी होई घेतल्यावर तर ज्यादाच वाकडी तिकडी होई.
एवढं नका जरा काय पडते
इकडं
तिला लांब गाठ बसली.
अयो
काय ग
काय नाही.
मग
एक बांधलाय म्हणून चाली गोणी, नाही तर
घसरले ते धरले ते
थोडं हे खुर्ची कर बाजूला पोरी.
शिवने खुर्ची कर बाजूला.
कशी घेतली काय गहू तो तिथं नाही अरे वर न्यायची पोरी जमन ना
गहू आहे.
काय समजा करतो
नाही नुसतं का.
बर तुम्ही धरा गाडी, मी धरलं.
नाही तुला नाही ओळख. मला इथं ते तू इकडून ये इकडून.
अरे इकडून ज्याला लोड येईन तिकडून वर यायची.
नाही इथं इथं इथं
नुसतं तिथं केक येऊ मग.
सोड खाली.
तू का
<laughs>
आहे का नाही जर काय नाही इथं पेज ठेवली नाही इथं ती पलटी देत बरोबर वर नेत आहे असं नाही.
काय याच्यावर धरू आपण?
डिझेल वर
ते तुझं
मी बी धरू लागते की,
हा
दोन कोपरं तुम्ही धरा, एक उगीन एक कोपरा
मी बी धरू लागते.
नको नको, असं याच्यावर धरू सर आपण.
नाही. अरे तू तू गाळ माणूस आहे,
थांबा एकच मिनिट थांबा.
हा
तू गाळ माणूस आहे. तुम्ही तू एकी कोण धरण ती एकी कोण धरेल आणि मी एकटा काय
अव थांबा थांबा, तसं नाही गुन्हे धरा येणार. थांबा,
ती हम्म.
काय करतो
अरे का तर ते हाताला तू काय मला मी काय सांगतोय तसंच फक्त दर फक्त एक कोपरा दोघ जण
तुम्हाला आयडिया करून देते.
कशी घेतली?
गहू येतो तीस रुपये
हा गव्हाला का बाजार नाही कमी होत.
धरा दाजी
बत्तीस रुपये चाललंय, पण आता मार्केटला असल्यामुळे ते पुढून घाला तुम्ही फक्त
घ्यायला खाली.
हा
कोपऱ्यावर धरा तुम्ही हाताला का ती माहिती का
नाही नाही थांबा इकडे द्या. थांबा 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 एक मिनिट सोडा, तुम्ही सोडा.
काय करता?
तसं नाही.
हे करून हे असं हे करून आहे ना,
हा
अरे सिंगल दान तुम्हाला का मी ऐकतच काय करता
हा तुम्ही असंच आहे.
असं धरू की पण.
हा तरी
हो द्या तुमचं काय
हा
हम्म. निपटायचं नाही का ते?
तसं हा
कोपऱ्याला हात लावा पुढं ते को हा तस उचलो
हा हा चला आता बरं काय हो
पाय पाय वरती फक्त तुम्ही बघा तुमचं पाय थोडा
घे ना त्यातलं जास्त ना.
नाही आता बरोबर वडी वडी तिथपर्यंत जाईन आता नाही काय
गळा का झाला माझा, आधीच गळा का झाला.
असं
आणि शिवणी चल
हम्म.
आपलं ते औषध गेलं त्या दुखण्यापासून माहिती का?
तसं नाही. बाजरीच्या दोन गोण्या आणायच्या.
बाजरी कशी म्हणते?
बाजरी आहे पंचवीस रुपये,
हा आणि एक कट्टा कसा?
दीड हजार पंचवीस साडेबाराशे.
मला नाही आपण मला लागणार.
दमले काय ते?
चक्कर यायला लागली, माझा हातपाय गाळटायला लागले.
बाजरी
एवढंस उचलून.
अगं मला अवसान नाही राहिलं.
आणली
ए चहा सांडेल पोरे.
काय
दाजी आलं तुमचं भाऊ बहिणीनं आताच. अयो दुखण्यामुळं मला बी जरा गळाटा झाल्यावर झालाय. काय काय घेऊन आलं दाजी?
दोन शर्ट आणल्या पप्पांनी.
पाहिजे एक नंबर.
बाजरीचं दोन नमुना आणल्या ते. ही बा ती बरी वाटते.
कॅडबरी आणली ती.
दोन्ही चांगले आहेत ते आहे ना.
ए, त्याच्यावर नाव टाकलेत ना, ज्या त्या पिशवीत तीच बाजरी टाका, नाही तिथं घेताना गोळ होईल.
हा.
हा, काळ्या गोणी देती आणि काय पांढरी गोणी याच्यावर लिहिलं ना.
काळी. हा, पांढरी.
हम्म, मग ते तसं आहे.
नाही तर तेच खडू येतं ना.
हम्म.
खडा माती नाही ना.
नाही नाही, नवीन बाजरी आता.
इकडे या की इकडे ह्याने की इकडे.
थांब, पाणी पिऊन आलो बाबा.
येऊ ना.
त्या दादाच्या वडिलांना ही आण बरं खुर्ची. चहा दे त्यांना.
ह्याने काय करायचं त्याचे? ह्याने काय करायचं?
चांगली ना बाजू.
चांगलं आहे बाजऱ्या.
ह्याने काय करायचं?
हा, आम्हाला आणायचे पुढचे पोते.
करायचं असं.
म्हणजे आपलं डोक्याला टेन्शन नाही. लेकरं बाळ आहेत भावा बहिणीनं, लेकरा बाळांमुळं.
हम्म. गाडी चांगली आहे.
पुरीला आणलं खडू. ती आता दिली एलिमेंटरीची परीक्षा यायची ना, एलिमेंटरीची.
गव्हाच्या अजून एक आणायची आणि बाजरीच्या दोन आणायच्या.
नाही, गव्हाच्या सहा आणायच्या आणि बाजरीच्या चार, म्हणजे दहा.
म्हणजे
हा, दोन पोती गव्हा बाजरीची आणि तीन पोती गव्हाची.
हम्म.
वर्षभर आपलं बंद होणार
हा, म्हणजे पुढच्या वर्षी डायरेक्ट माल भरायचा मग.
शिवणे, ती मोठी आण ना.
गोणी एकदा बांधले तर हल्ली सगळं नाही तरी नुसतं.
होय. हम्म. असा आवाज
चहा दे ना त्यांना दे.
हा, डांबर डांबर मधून काय गोणी येते होय, पलटी झाली असती.
होतोय ना.
हा, खड्ड्यात.
रोड तसलं भांगार
मोबाईल मध्ये किती मोठं दिसत होत.
हिला आता ही अपूर्वाची एलिमेंटरीची परीक्षा आहे ना, मग ती मेन मेन कलर संपलेलं तेवढं आणलं. ती कुठलं आहे? ती कोणतं आहे?
ती ऑइल पेस्ट.
काढ बरं, कसलं आहे व्हाईट पेस्ट.
चार्जिंग लावून तेवढं मोबाईलचं चार्जिंग संपली, लागा ना तिथं चार्जिंगला म्हणून काही.
हे कॅडबरी
कॅडबरीसाठी दोन तीन दिवस झालं शिवण्याची मागणी होती, कॅडबरी आणा कॅडबरी.
कचरा झालाय काय ना मला वाटतं,
हा
हो.
कचरा झाला काय चार्जिंग लागा ना,
पाच आणल्या.
कचरा लागला झाला याच्यात.
हम्म, गेला असेल त्यामुळे.
तरी म्हणलं का लागा ना कसं काय.
कुणाला कुणाला मला लय आवडतात असले कलर.
हा
धर
असले कलर लय भारी येत असले.
धर,
बघ कसले तर कलर.
तुला खायची?
कोरा केलाय मम्मी, दूधच की झालं.
हो का, फुटलं वय.
बरं असं नाही चल.
मम्मी
खायचं?
दूधच कस काय ह्यांच्या कुठून फुटतंय?
काल दिवसभर लाईट नव्हती आणि रात्री पण कस काय काय माहिती, त्या ठेवलं आणि लगेच
हम्म. धर ना.
त्याच्यामुळे ते शिवतो मला म्हणायचं आज या तुम्ही द्या पिशवी आणल्या
खायची?
अहो पण का त्या दिवशीच आणलंय ना परवा दिवशी.
म्हणतात
ये मला दोन.
ठेव ठेव खाली ठेव,
अगं रातभर लाईट नव्हती.
लागायला तिकडून न्यायचा म्हणलं.
त्याच्यावर झाकण टाक, ठेव.
सकाळ सकाळी पण सारखी ये जा करत होती, त्यामुळे कुठला असं.
हे टी शर्ट तुमच्या दाजीला राहिलंच नव्हता कामात घालाया, त्यांनीच आणलं. मी काय नव्हती गेली तालुक्याला. म्हणलं मी कवा जायची, म्हणलं या घेऊन, म्हणलं तुम्हीच. आता आंघोळ केल्यावर घाला की. घरी वापरायला दोन आणायचं आणि कामातलं वेगळं आणायचं.
घरी वापरायला काय करायचं होईल.
घरी वापरायला बघ आता कामावर आल्यावर घालाय नाही लागत होय. होय
एवढंच आहे आता.
दुसरा दोनशे दहा रुपये.
ती ना मोठं ती ते आता मेन मेन कलर पांढरा लागतो, काळा लागतो, याच्यापासून तयार होतात ना दुसरे कलर.
हम्म. हम्म.
पण त्या मागच्या वेळेस तुम्ही मला आणलेलं ना, त्याच्या ही ही जास्त कलर लाग, ही संपलेली होती आणि ती बाकीचे
हम्म.
कसं आहे तर टी शर्ट माझ्या चॉईसचा कलर आहे.
होते, मग हीच होती म्हटलं.
तर व्हिडिओ कॉल केला तिथून दाजींनी तुमच्या
नाही.
अंगात घातल्यावर भारी दिसलं पाहिजे. होय
हम्म.
अजून दोन आणाय पाहिजे होतं. पुरी घालतील का? होय ग अपूर्वा,
हा चांगली आहे.
पुरीला आणावं काय नाही घालायला?
त्याला काय झालं झालं
पॅन्टीवर ह्याच्यावर घालायला भारी.
हा, लय भारी दिसतात ते.
मग काय अपूर्वा कधी ड्रेसच घालणार नाही, हीच घालणार रोज.
मला आवडता कलर कसा झालाय.
मग ही अ, तो कलर आहे की नाही गुलाबी?
बाजरी दोन नमुने आणले का? काय कसं कसं येते?
ते वीस रुपयाने एक घेतलेली,
कॅडबरी
हां.
पंचवीस रुपयाने तीन आणली.
हम्म.
त्या दिवशी टांगड्या आणल्या कोंबडीच्या आणि पुरीनं सांगितली होती कॅडबरी, तरी आणलीच नव्हती कॅडबरी. म्हणलं या घेऊन, म्हणलं मी बी खाते तुम्ही बी या खायला. सेलिब्रेशन दोन के पूर्ण झालं आपलं,
काल मी आणली ना वीस किलो आणली ना बाजरी काल.
हां.
खायापुरती आणली ना काल मी तुम्ही
हम्म.
इथं घरी आणली बाजरी मी.
दोन के झालं वय.
हा काल वीस किलो आणली.
हम्म.
दोन लाख सबस्क्रायबर आपलं पूर्ण झालं युट्यूब फॅमिली.
काल मी पैसे नाही आले संध्याकाळी.
हम्म.
सगळे भाऊ बहीण म्हणतात सेलिब्रेशन करा, सेलिब्रेशन करा.
काय झालं?
दोन लाख युट्यूब फॅमिली पूर्ण झाली ना.
असं वय, नक्कीच करू नक्कीच. बटन ये ना पहिलं तर बटन तर काय तुम्हाला सांगायचं, गुतलं मध्येच तर काय
आता दोन लाखाने वय दहा लाख झाले होईल बटन.
आता होय दोन लाख झाले नाही तुय आणि दहा लाख का व्हायचं पार्ट म्हणला काठी आले हो. हा मग काय होय बघून.
बरोबर आहे.
नाही नाही तसं साथ दिली आपल्याला तर बा बहिणीचं साथ असल्यानंतर त्याला काय होतंय, त्याला काय झालं व्हायला झालं
हम्म. पण एक जण एकदा सबस्क्राईब करू शकतोय.
नाही नाही बघ आता.
पियाच्या लग्नात होत्या दहा लाख.
हा होत्या ना मग ते तेवर वाट बघायची का आता, तिचं अजून शिक्षणच व्हायचे सहा वर्षे.
कस काय
सहा वर्षांनीच म्हणते ना मग.
हा मग
कस काय बरं?
मग आता पियाच फॅमिली बघायला इंटरेस्ट राहील भावा बहिणीला. आता पूनम ताईची फॅमिली बघून बघून करायला. टाकून लेबल आम्ही याचं बी काढ. कस काय कलर कलर छान आणलं. घरी वापरायला राहून द्या, ही दुसरं घ्या कामात.
कामाचं उद्या जाताना परत जावं लागणार तिथून.
हम्म.
कितीला आहे बा?
ही निळ्या कलरचा ना, निळा कलर आहे ना, निळा निळा कलर आहे का एक असला एक होता बघा निळा कलर, तसलं घ्या काळ कामात.
शिवण्या तू बाजू सर ना, मध्येच कुठं उभा राहते शिवण्या, ते खाली बस.
हे राहू द्या घरी घालायला.
कितीला आहे वाचला?
अडीचशेला
अडीचशे रुपये सेलमध्ये.
हा.
तसं म्हणा गेलं तर चारशे आणि साडेचारशे रुपये किंमत आहे पाचशे रुपये एका टी शर्टाला.
ह्याच्यापेक्षा जाड नाही होय.
घाला बरं, ही बघ कसं दिसतो.
होय बाबा, ह्याच्यापेक्षा जाड नसते का?
हा जाड हाय तर
जाड काय गोदाडा देते का शिवून? बा बाप आणि लेक येडी कशी काय तुम्ही?
गोधाड
बाप बी म्हणतोय त्या दुकानदाराला जाड, आणि ती दुकानदार म्हणतोय हा हे टी शर्ट ह्याच्यापेक्षा जाड नसतात. आता जाड काय गोदाड शिवून देतात का?
टी शर्ट
मग ती कामात फाटतेत ना म्हणून म्हणून.
मग आता जे आहे कंपनी बनवली ती ती देते.
ते ह्याच्यामधून नायलॉन मधून जर असले ना फाटत नाही तर, आणि ते सुतीमधून असले ना ती नाही होई मग त्यामधून फाटतात.
हम्म.
अहो टी शर्ट नायलन मधूनच असते तर.
मग ती
आता मागचं होते
पहिलं ती नायलॉन मधून नव्हतं ती, ती ह्याच्यामधून तसलं ह्याच्यामधून
जरा
हा.
त्यात मिक्स होतं, ती लगेच फाटलं. तो कसं मऊ वाटतं, ती मऊ नव्हती.
अजून दोन आणा, असं एक काळा कलर घ्या आणि तो निळा एक कलर आहे का, निळा एक कलर होता तो एक घ्या, ती कामात तिकडं राहू द्या
हा ते
आणि ते मोठ्या बॉक्स मध्ये किती कलर होते?
आणि हे घरी राहू द्या.
सगळे लय वेगळे वेगळे कलर आहे का?
हा, त्यात वेग म्हणजे सव्वीस सव्वीस
बरोबर येतोय
आणि त्याच्यावर दोन बरमुड घ्या, म्हणजे बरमुड आणि ती घालायचं अंग हिच हिच.
तिथं पोरं तिथं कामात पोरं बरमुडच घालतात, पॅन्टी नाही कोणी वापरत.
चांगलं आहे तिथं.
ती कोणती पॅन्ट आहे?
उतरून बघा मग.
हे अरमानी पॅन्ट आहे, आता कामात काढली जरा.
पॅन्टी दोन घ्यायच्या ना.
बरं, मी तर काय
चांगलं दिसतंय,
बघा बरं आता.
हं?
चांगलं दिसतंय. कसं दिसतंय दाजी? ए नातगुळा
हिरो दाढी पिकलेला हिरो.
हां.
सावध हिरू दाढी पिकल्याला.
काय होते हिऱ्याला?
एक सले का?
हं?
एक सले
अहो ये मग असल नाही तर ये ही.
चाळीस.
काय?
त्यांना लय कमी लागतंय त्यांचं आता तर लय वजन कमी, म्हणजे तब्येत कमी झाली. नाही ह्याच्यावर हे नाही.
एम नाही, येस असेल येस.
नाही, चांगलं येतात, भारी येते.
हम्म, मस्त आहे.
लय बारीक.
आहे कोणतं चला होय.
नाही, चांगलं ते हेल्थ भारी आहे.
यम आहे काय?
हम्म.
याच्यावर लिहिलंय ना यम.
इथं मलाच बसून ये.
ए, जरा गिजर लावून ये रे, तोपर्यंत पाणी तापून जा.
ह्यो घाला बरं.
दोन्ही सारखंच येतं दोन्ही सारखं असं आहे काय?
अहो पण दिसतोय कोणता चांगला? सारखंच आहे तर ती का आम्हाला माहित आहे, ती एक सारखंच आहे तर दोन्ही. त्याच ही तर काढा गुंडी.
आता याची गुंडी राहिली नाही बाबा.
अगं ती दिसत शिवण्या तरी पण ती काय होत चालूच ही होत.
पावर मोड मध्ये पावर मोड मध्ये ते
हा
नुसतं की बाहेर
फुलबायाचं सगळं आणत जा की हो.
आहे ते की फुलबायचं आहे ते. ते मला म्हणला होता फुलबायचं दाखवू.
फुलबायाचं कसं आहे माहितीये का, ही तुमचं संरक्षण म्हणजे ह्या फपोट्यापासून ह्याच्यापासून राहील
हा.
ते आहे
होय.
हम्म.
पण ती फुलबायाचं त्यांना आवडत नाही.
फुल बाया चांगलं चांगलं.
फुलबायाचं तिथं नाहीच, कुणीच नाही वापरेत.
फुलं.
त्यांनी वापरू नाही तर नाही वापरू, आपल्याला वापरायचं.
हा. हा.
तिथं नाही कुणीच वापरीत.
नाही नाही,
अवघड आहे बाबा खरंच.
तिथं वापरायला काय आहे?
ती त्यांनी वापरू नाही तर नाही वापरू, ज्याने त्याच्या चॉईस वर असतंय ती.
बर चालतंय भाऊ, जाताना घेऊन जातो.
भाऊ नाही, मी बायको आहे बायको.
बघून जाणे आहे ना.
पण ह्याने जरा मोकळं मोकळं वाटतं ना असं इथं असल्यावर.
हा.
फुल बाहेरचं लय.
अगं काय नाही, ती असं ही केलं ना ओढलं ना मग खाज खाज ही होत नाही त्या फपुट्यानं ह्यानी ह्याची अंगाची.
हा. नाही.
अगं पण ती मोकळं मोकळं हे एवढं घालायची सवय आणि पप्पांनी किती लांब बाहेर घातल्या.
ए बाया लांब का एवढंच घाला ना ग बस. माझं सांगायचं काम होतं, ऐकायचं का नाही ते ठरवत तुझं बाप.
आणलेत की तसले. तोंडात घातली.
दहा रुपयावाल्या कॅडबरीने भागली का शिवण्याचं?
पप्पाला पाच आणलेल्या. किती रुपयाचे आणले?
मला नाही बाबा ती कॅडबरी.
पाच आणलेले ना दहा दहा वाल्या. शंभर रुपयात एक कॅडबरी आली असती मोठी जाडी ती.
हो हो हो, तुलाच आणून द्यायची होती तेवढी पॅन्टी. आता मला जाऊन एक दिवशी तुमच्या दाजीला कापड आणावं लागतात भावा बहिणी, मला जावं लागेल. मी गेल्याशिवाय ती दुकानदाराने चांगले कपडे दाखवत नाही.
ते काय असतं कॅल्सी म्हणजे काय, कसलं काय असतं
कॅल्क्युलेटर.
कॅल्सी.
ते? एवढं मागे काय?
मग
साडेचारशे रुपये किंमत म्हणला ते मला.
हो,
तीन प्रकारचे आहेत म्हणला, हजार रुपयापर्यंत किंमत आहे.
साडेचारशे. आणि तिथं इथं आहे ना.
हा?